विवाहयोग घडवून आणण्यासाठी योग्य मध्यस्थी आवश्यक आहे. त्यासाठी कुणी पुढे येत नाही. सामाजिक संवादही थांबला आहे. अशा परिस्थितीत ग्रामीण मुला-मुलींचे तर विवाहयोग जुळवून आणण्यात खूप अडचणी निर्माण झाल्या आहेत. हे लक्षात घेऊन मध्यस्थी मंडळाने जाणीवपूर्वक पुढाकार घेतला आहे. या मध्यस्थीच्या या प्रवाहात ग्रामीण मुला-मुलींनी सहभागी व्हावे असे आवाहन मुंबईच्या विदर्भ वैभव मंदिर या संस्थेचे विश्वस्त सुधाकर साबळे यांनी केले. श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेच्या मध्यस्थी वधूवर सूचक मंडळ अकोट व Amravati जिल्हा शाखेच्या विद्यमाने आयोजित ग्रामीण वधूवर परिचय मेळाव्यात संबोधित करताना सुधाकर साबळे बोलत होते. अध्यक्षस्थानी मध्यस्थी मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब फोकमारे होते. येवदा तालुका दर्यापूर येथील गंगोत्री मंगलम येथे पार पडलेल्या ग्रामीण वधूवर मेळाव्याला ग्रामीण भागातील उपवर युवक युवती व त्यांच्या पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एकशे अडुसष्ट मुला मुलींनी आपला परिचय दिला. या प्रसंगी गंगोत्री मंगलमचे संचालक निवृत्ती चऱ्हाटे व नितीन बढे यांनी विशेष योगदान दिल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक मध्यस्थीचे सचिव सुरेश कराडे यांनी केले. Amravati जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण आमले, नंदकिशोर हिंगणकर यांनी यावेळी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन मध्यस्थीच्या सदस्या ज्योती कुकडे व राममूर्ती वालसिंगे यांनी तर आभार प्रदर्शन मध्यस्थीचे कोषाध्यक्ष जयकृष्ण वाकोडे यांनी केले. मेळाव्याच्या दुसऱ्या परिचय सत्रात पुनर्विवाह करू इच्छित सदोतीस घटस्फोटित परित्यक्ता विधवा विधूर युवक युवतींनी परिचय दिला.
मध्यस्थी परिवाराच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. त्याकरिता ग्रामीण भागातून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. यामागचा उद्देश हाच आहे की मध्यस्थी लोप पावलेली मध्यस्थी पुनर्जीवित करणे आणि या मेळाव्याचा जास्तीत जास्त लोकांनी कसा फायदा करून घेता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करणे. त्याचप्रमाणे हा चालू केलेला मध्यस्थी आहे ही कशी जास्तीत जास्त मोठी करता येईल यासाठी सर्वांनी मदत करणे एवढीच अपेक्षा. माझं नाव नितीन सुरेशराव बडे, संचालक, गंगोत्री मंगलम, येवदा.
मेळाव्याला दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र वडाळ, पुणे विभागीय अध्यक्ष महादेव सावरकर, कारंजा वाशिमचे जिल्हाध्यक्ष समाधान उपाध्ये, पातूर तालुका समन्वयक दिनकर महल्ले, नागोराव कुलट, वृंदा मंगळे, नागोराव वानखडे, प्राध्यापक वाल्मिक भगत, विनायक कुकडे, रामदास मंगडे, दीपक पाटील, शांताराम उमाळे, गजानन चऱ्हाटे, मंगरुळपीरचे प्राध्यापक सुधीर लुंगे, दिनेशचंद्र उल्हे, विजय मामनकर, गजानन दाडू, येवद्याचे माजी सरपंच संतोष तिडके, शांताराम उमाळे, दिलीप डावरेसह उपवर युवक युवती, पालक व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा जसा एक संत वासुदेव महाराजांचं आहे अकोटला, तर त्यांनी वधूवर सूचक मंडळ स्थापन केलं मध्यस्थीचं आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही अमरावतीला मागील पाच वर्षापासून हा कार्यक्रम करतो. परंतु एक असं लक्षात आलं की सगळ्या शहरी लोकांना हा सुखसुविधा उपलब्ध होते, पण ग्रामीणमध्ये याचा लोकांना फायदा व्हावा किंवा ग्रामीण मुला मुलींचे जे आता एक लग्नाचे प्रॉब्लेम्स आहेत ते थोडेसे दुरुस्त, त्याच्यात काही मदत व्हावी, त्यांना सहकार्य व्हावे, त्या दृष्टीने आज पहिल्यांदा आपण येवदा येथे हा वधूवर सूचक मेळावा घेतलेला आहे व त्याला लोकांचा बराच उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा आज आम्हाला मिळालेला आहे. या संकल्पनेच्या करता आम्हाला मार्गदर्शन जे केलं आहे ते आमची जी अमरावतीची शाखा आहे वधूवर सूचक मंडळ अमरावती आणि वधूवर सूचक मंडळ अकोट यांच्या यांनी प्रेरित केल्यानुसार श्री नितीन बडे व निवृत्ती चराटे यांच्या अथक प्रयत्नाने हा मेळावा आज आपण इथे घेतो आहे.
आपलं नाव?
मी गजानन चराटे, अमरावती शाखेचा एक स हे आहे, सभासद आहे व यांचा अकोट संस्थेचा एक आजीवन सभासद आहे.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.